नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ सर्वांना. स्वागत आहे the life of Mumbai या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आहे गोपाळकाळा म्हणजे दहीकाळा उत्सव, म्हणजे आपल्या दहीहंडीचा उत्सव. तर मुंबईमध्ये हा उत्सव खा फार जल्लोषात आणि जोशामध्ये साजरा केला जातो. तर आमचे पण जे मंडळ आहे, खास करून अखिल नेपेन्सी रोडचा विघ्नहर्ता हे मंडळाचे गोविंदा पथक आता निघालेले आहे आणि सर्वजण आता मानवी मनोरे रचण्यासाठी सज्ज आहेत आणि जे जे जशी मानाच्या हंड्या आहेत त्या मानाच्या हंड्या फोडण्यासाठी सर्व आता मंडळ सज्ज झाले आहेत. आज मुंबईमध्ये तर खूप खूप धूम असणार आहे, म्हणजे सर्वीकडे एकदम वातावरण जल्लोषाचे असणार आहे. तर बघूया आमचे जे मंडळ आहे ते कशा प्रकारे आज दहीहंडी फोडतो तो आणि किती मानवी मनोरे रचतो तो. आजचा व्हिडिओ पुढे स्किप करू नका, पूर्णपणे बघा आणि नक्कीच तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडणारच आहे. तर चला आपण जाऊया आज हंडी फोडायला. तर बघा इकडे सर्व विघ्नहर्ता गोविंदा पथकाचे सर्व सदस्य आता रेडी झालेले आहेत आणि अशा प्रकारे आता सर्व बाहेर पडत आहेत. इकडे बघू शकता टेम्पो इकडे लागलेला आहे आणि टेम्पोमध्ये सर्व जाण्याची तयारी करत आहेत. तर बघा मित्रांनो, जे आमच्या बिल्डिंगच्या मानाच्या हंड्या असतात ते मानाच्या हंड्या फोडण्यासाठी आता आमचं मंडळ पोहोचलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता इकडे मानाची हंडी वरती बांधलेली आहे. तर बघू शकता इकडे मंडळ आमचं आलेलं आहे. बघा हे बघा, आणि अशा प्रकारे आमचं मंडळ आता येत आहे. तर पहिली मानाची हंडी आम्ही फोडण्यासाठी आता आम बाळगोपाळ विघ्नहर्ता गोविंदा पथक आता सज्ज झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर बघा बघा मानाची हंडी आता अशा प्रकारे उंच टांगलेली आहे आणि ही आता फोडणार आहेत, खास करून जे आमचे. तर बघा बालगोपाळ विघ्नहर्ता गोविंदा पथक जे पी नगर वालकेश्वर आता इकडे पोहोचलेला आहे आणि ही जी मानाची हंडी आहे ते आता मानाच्या हंडी आता फोडणार आहेत. हे बघा हंडी बघू शकता तुम्ही, ही पहिली मानाची हंडी आहे ते आता फोडणार आहेत. सर्व बालगोपाळ इथे आता जमलेले आहेत आणि पहिल्या हंडीचा थरार कसा आहे तो तुम्हाला आता मी दाखवतो. आज खूप जोश आणि जल्लोषात हा सण साजरा होणार आहे. दहीकाळाचा किंवा दही हंडीचा हा उत्सव आहे ना, हा जोरात साजरा करला, खास करून मुंबईमध्ये तर त्याचा जोश खूप असतो. तर बघू शकता आता हे आमचे सर्व मंडळ. बघा ही चिमुकली आहे ना, ते आमची शेवटचा एक्का असतो ना त्याच्यामध्ये आहे आणि हा तीन एके घेणार आमचा हा.
साईनाथ महाराज की जय, अंबे माता की जय. बोला विघ्नहर्ता गोविंदा पथकाचा.
बोला विघ्नहर्ता गोविंदा पथकाचा बोल बोल बजरंग बली की.
जय. तर बघा, आजचा पहिला नारळ फुटलेला आहे आणि पहिला दहीहंडी फोडण्याचा मान जो आहे तो आम्हाला मिळालेला आहे. आणि आता आम्ही दहीहंडी फोडण्यासाठी सज्ज झालो आहोत. तर बघू शकता ही अशा प्रकारे वरती दहीहंडी टांगलेली आहे. तर बघा,
इकडे पाठी इकडे उभी राहा.
थर लावण्यास सुरुवात झालेली आहे आणि मानाची जी हंडी आहे ती आता फोडण्यात येणार आहे. बघा,
नारायण ना, हा सम्राटमध्ये आहेत ना? हा तिथे उभा राहा, आम्ही जातो थांबतो. हा इथं प्रकाशमध्ये आता येतो पाच मिनिटात.
हां,
हा इथे इथं प्रकाशमध्ये येतो आम्ही आता.
तर बघा मित्रांनो, पहिली सलामी दिलेली आहे आणि पहिले ही पाच थराची सलामी होती आणि यशस्वीरित्या ही पाच थराची सलामी दिलेली आहे.
बोला गणपती बाप्पा
जय
विघ्नहर्ता गोविंदा पथकाचा.
विजय. तर बघा, आता ही मानाची हंडी फोडली जाणार आहे. तर बघू शकता अशा प्रकारे हे मानवी थरोले असण्यासाठी सुरुवात झालेली आहे. आणि आमचे जे मंडळ आहे गोवि विघ्नहर्ता गोविंदा पथक
दिला दिला दिला.
जे पी नगर,
बोल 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 माता की.
जय.
बघा, पहिली मानाची हंडी फोडलेली आहे. जय. बघा, पाच थरांची सलामी दिलेली आहे.
हॅलो, हंडी फोडण्याची आवश्यकता नाही, कारण प्रत्येक पथक जर फोडत गेला तर पुन्हा हंडी दुसरी लावण्यासाठी विलंब होतो. आपण फक्त सलामी द्यायची आहे आणि जे आपलं पारितोषिक आहे ते घेऊन जायचं आहे. आपली जितकी क्षमता आहे आपण नेहमी आणि समर्थ समस्त मंडळाचं आम्ही स्वागत करीत आहोत. आपल्यासाठी दोनशे एकोणीस शाखा क्रमांक सर्व गोविंदा पथकांसाठी एक हंडी बांधत आलेली आहे वर्षानुवर्षे स्थानिक गोविंदांसाठी. आणि आपण फक्त सलामी द्यायची असते. तर लावायला सुरुवात झालेली आहे. मला असं वाटतं एकावर एक असं चारचा प्रयत्न चालू आहे. म्हणजे एकूण पाच थर आहेत, परंतु पहिला, दुसरा, तिसरा, चौथा म्हणजे एकूण पाचवा थर हा एकावर एक उभे केलेत. फार सुंदर प्रयत्न आहे, एक आगळा वेगळा प्रयत्न. अभिनंदन विघ्नहर्ता गोविंदा पथक, आपलं अभिनंदन. आपण पाच थर पाच थरांचा मनोरा रचलाय, त्यातले शेवटचे चार थर होते ते एकावर एक उभे केलेले आहेत. असे सध्या बरेच
सोने का मोर, सोने का मोर.
तर बघा अशोक सम्राट बिल्डिंगमध्ये आलेलो आहोत आणि इकडे आता ही मानाची हंडी फोडण्याचा मान विघ्नहर्ता गोविंदा पथकाला मिळालेला आहे. आणि ही खास हंडी ओळखली जाते ती फुग्यांची हंडी म्हणून. इथे खूप जोराजोरात फुगे मारण्यास सुरुवात होते आणि बिल्डिंगमधून मोठ्या प्रमाणामध्ये तसे फुगे मारले जातात. बघू शकता तुम्ही इकडे. हं. तर बघा सात थर लावण्याचा पहिला प्रयत्न आहे आज. बघा एक दोन तीन.
हा चौथा, बघा एक दोन तीन आणि तीन एक्के. बघा सहा थरांचा पहिला प्रयत्न एकदम यशस्वीरित्या सफल झालेला आहे. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे जल्लोषाचा हा आजचा दहीकाळा उत्सव चालू आहे आणि मोठ्या जोशमध्ये इकडे सर्व हंड्या फोडल्या जात आहेत. तर आमच्या मंडळांनी पण अजूनपर्यंत जवळजवळ ते पाच ते सहा हंड्या फोडलेल्या आहेत. तर अशा प्रकारे आज मुंबईमध्ये फुल जोश आहे, पावसाचा पण जोर कमी आहे, त्यामुळे आज सर्व जे गोविंदा पथक आहे ते आज आरामात मस्त प्रकारे थर लावून हंड्या फोडण्याचा प्रयत्न करीत आहेत आणि हा जल्लोषात सर्व हा उत्सव साजरा करत आहेत. तर बघा मित्रांनो, आता वाजले ते बारा आणि बारा वाजल्यानंतर अशा प्रकारे आमचे विघ्नहर्ता गोविंदा पथक वालकेश्वर जे पी नगर आता निघालेले आहेत ते खास करून वरली साईडला जाण्यासाठी. म्हणजे अरुण दुधवडकरच्या इथली हंडी फोडल्यानंतर आता मंडळ निघाले ते वरलीच्या साईडला जाण्यासाठी. आता वरली सीपेसमध्ये जांभोरी मैदान आणि नंतर अशा प्रकारे वरलीमध्ये एवढ्या हंड्या असतात ते आता हंड्या फोडणार आहेत. तर मुंबईमध्ये अशा प्रकारे खूप आज मजा आणि मस्ती चालू आहे, खास करून आणि गोपाळकाळांची आणि गो म्हणजे गोविंदा पथकांची खूप मस्ती चालू आहे. तर बघूया आता पुढे अजून कशा प्रकारे अजून हे गोपाळ बाळ गोपाळ कशा प्रकारे हंडी फोडणार आहेत ते. तर बघा आमचे मंडळ आता जांभोरी मैदान वरली साईडला रवाना होत आहे. तर बघू शकता आमचा गोविंद आता पूर्णपणे येत आहे सर्व.
सर्व गाड्यांवरती अशा प्रकारे ट्रिपल सीट किंवा डबल सीट घेऊन सर्व आता गोविंदा पथक आलेला आहे. बघू शकता हा आहे विघ्नहर्ता गोविंदा पथक वालकेश्वर जे पी नगर. बघा वरळीमध्ये जांभोरी मैदानापर्यंत पोहोचलेलो होता आणि इकडे सर्व गोविंदा पथक त्यांची खूप गर्दी आहे आणि खास करून पावसाचा जोर पण वाढलेला आहे. खूप जोरात पाऊस पडत आहे. बघू शकता तुम्ही इकडे अशा प्रकारे सर्व गोविंदा पथक आता इकडे येत आहेत. बघा गोविंदा धूम बघू शकता तुम्ही. इकडे पण बघा. बघा मित्रांनो, जांभोरी मैदानामध्ये पोहोचलेलो आहे. जांभोरी मैदान तुम्ही गर्दी बघू शकता कशा प्रकारे आहे ती. हे बघा सर्व गोविंदा पथक आता इकडे आलेले आहेत.
नंबर लावला होता बोलतात आधी.
चिखल बघू शकता तुम्ही किती आहे तो इकडे. आणि याच्यामध्ये हंडीचा सोहळा रमला रमत आहे. तुम्ही बघा इकडे हे आहे जांभोरी मैदान वरळीमधले आणि इथली गर्दी तुम्ही बघू शकता आज कशी आहे ती. बघा मित्रांनो, अशा प्रकारे इथे सलामी द्यायचं काम चालू आहे. खास करून हे जांभोरी मैदान आहे वरळीमधलं आणि वरळीमध्ये जांभोरीमध्ये तुम्ही चिखल बघू शकता आणि असल्या चिखलामध्ये गोविंदा पथक आपले थर लावण्याचे काम करत आहे. बघा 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 हा सात थरांचा मानवी मनोरा. नाही लावणार भाई एवढे. सही सही कळमान. बघा ज्या ज्या गोविंदा पथकाने थर लावून झाले ते गोविंदा पथक आता घरी जाण्यासाठी निघत होते, म्हणजे दुसऱ्या मंडळामध्ये थर लावण्यासाठी निघत होते, की आपलं मानवी मनोरा रचण्यासाठी निघणार आहेत, ते बघू शकता तुम्ही.
टोकन क्रमांक सत्तेचाळीस, टोकन क्रमांक सत्तेचाळीस. जोपर्यंत आपलं नाव घेतलं जात नाही तोपर्यंत कोणी थर लावायचे नाहीये.
तर बघा मित्रांनो, वरळीमध्ये जांभोरी मैदानामध्ये माननीय भाजपाचे आशिष शेलारजी यांची ही हंडी आहे आणि हंडीमध्ये फुल जोश आहे आणि सर्व गोविंदा पथक इथे त्यांच्या परीने थर लावण्याचे आणि मानवी मनोरे रचण्याचे काम करत आहेत.
चाळीस चाळीस नंबर आशीर्वाद,
तुम्ही बघू शकता अशाप्रमाणे मुंबईमधला हा जोश आज कायम आहे आणि सर्वकडे मोठ्या जल्लोषात हा दहीहंडीचा उत्सव साजरा केला जात आहे.
फक्त चाळीस नंबर आशीर्वाद थर लावायचे आहे.
तर बघा हे समोर पण एक मंडळ आहे, ते छान प्रकारे आता मानवी मनोरे रचत आहे,
ज्यांचं नाव घेतलं जाईल त्यांनी थर लावायचे आहे, अन्यथा आपल्याला पारितोषिक दिलं जाणार नाही.
बघू शकता तुम्ही.
याची सर्व गोविंद पथकांनी नोंद घ्यायची आहे. ज्यांचं नाव घेतलं जाईल अशानेच आपल्या थर लावायचे आहे.
बघा तर सात थरांचा हा मानवी मनोरा रचणार आहे. तर बघूया हे मंडळ आता सात थर लावत आहे, कशा प्रकारे सात थर लावणार आहेत ते तुम्ही बघू शकता. तशी पूर्ण त्यांच्या जोशमध्ये ते लोक सात थर लावण्याच्या तयारीमध्ये आहेत आणि यशस्वीरित्या त्यांचा प्रयत्न होणार आहे. बघा एक दोन तीन चार पाच सहा आणि हा शेवटचा सातवा एक्का बघा उभा राहिलेला आहे आणि सलामी दिलेली आहे.
संगम संगम गोविंदा पथक
यशस्वीरित्या सहा थर लावलेले आहेत.
यशस्वी सात थरांचे
सात थर लावलेले आहेत.
यशस्वी सात थर संगम गोविंदा पथक.
एकीकडे
तर बघा, हे दुसरं गोविंदा पथक आता सलामी देण्यासाठी सज्ज झालेलं आहे. तर बघू शकता तुम्ही अशा प्रकारे कशा आहेत ते.
परिवर्तन दहीहंडी उत्सव दोन हजार चोवीस मध्ये या जांभुरी मैदान वरळी मधल्या मुंबईतल्या सगळ्यात मोठा हंडी या उत्सवात सगळ्या बालगोपाळांचं आणि गोविंदा पथकांचं मनापासून स्वागत.
सात थरांचा हा प्रयत्न हा गोविंदा पथक करत आहे. बघू शकता तुम्ही आता एक, दोन, तीन आणि चौथा थर रचलेला आहे.
ज्यांचे थर लावून झालेले आहेत आणि ज्यांनी पारितोषिकं घेतलेली आहेत, कृपया
आणि पुढे बघू शकता तुम्ही शेवटचे तीन एक्के तयार झालेले आहेत.
त्यांनी इतर पथकांना पण जागा उपलब्ध करून द्यायची आहे. ज्या गोविंदा पथकांची नावं इथे घेतली जातील त्यांनी तिथे थर लावायचे अथवा ते ग्राह्य धरणार धरलं जाणार नाही.
मानवी मनोरा रचण्यासाठी हे गोविंदा पथक अटूट प्रयत्न करत आहे. शेवटचा एक्का सलामी देण्यासाठी वर येत आहे. तर बघा, हा सात थरांचा त्यांचा पहिला प्रयत्न आहे.
संगम गोविंदा पथक आपलं पारितोषिक अत्यंत सन्मानाने घेऊन जात आहे.
आणि शेवटचा एका वर चढण्याच्या अगोदर त्यांचा बॅलन्स गेलेला आहे आणि त्यांचा प्रयत्न असफल ठरलेला आहे. बघा, इकडे तिसरे गोविंदा पथक थर लावण्याची आणि तयारी करत आहेत आणि बघू शकता तुम्ही कशा प्रकारे मानवी मनोरा रचत आहेत ते.
ज्या मंडळां
ज्या तर अशा प्रकारे पूर्ण मुंबईमध्ये अशा प्रकारे सर्व दहीकाळा उत्सव जोरात आणि जोश जल्लोषात साजरा होत आहे. तर बघा, आत्ताच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दुपारपर्यंत त्याची काय स्थिती होती मुंबईत ती दाखवण्याचा प्रयत्न केला का किती गोपाळकाळा किंवा दहीहंडी उत्सव जे हे गोविंदा पथक आहे त्यांनी कशा प्रकारे मानवी मनोरे रचणे ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. तर पुढे असाच हा जोश राहणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला ते म्हणजे खास करून मुंबईचा दहीकाळा उत्सव म्हणजे दहीहंडी उत्सव कसा असतो तो तो खास करून आज जल्लोषात साजरा करत आहे. सगळीकडे पावसाची पण धूम आहे आणि आज सर्वीकडे जल्लोष साजरा आहे. खास करून जे मोठे मोठे मंडळ आहेत त्यांचे चांगल्या रीतीने येणाऱ्या सर्व गोविंदा पथकांना चांगल्या रीतीने ट्रीट करत आहे. तर आजचा हा मुंबईचा गोविंद उत्सव एकदम जल्लोषात साजरा आहे. तर आजच्या गोविंद उत्सवाचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशा नवनवीन व्हिडिओ. तर टाटा, बाय बाय आणि एन्जॉय, बी हॅपी.